आता झालंय, उभा आहे मी आणि मी दोन तीन पेट्रोल पंप फिरून आलोय मी, धक्का मारून मारून माझ्या गाडीचं पेट्रोल संपले आहे. आ आणि हे लोक सांगते सगळ्या सगळ्यांचा विकास आणि सगळ्यांचा साथ, हे सा- सा- कोणाला साथ देत नाही, फक्त ते ते नेता लोकांना साथ एक, एक दुसऱ्यांना भेटतोय आणि पब्लिकला त्रास भेटतोय. बघा ते व्हिडिओ व्हिडिओ मॅन जर दाखवा जरा कसा त्रास भेटतो पब्लिकला. हा, हे सरकार चोर सरकार.
काय सांगाल तुम्ही? तुम्ही सरकारला काय सांगाल याबद्दल?
काय सांगाय सरकारला? सरकार फक्त आपला बघतोय आणि लोकांचं काय बघतो तो? फक्त नाव आहे, फक्त एक खाली एजंडा दिला आहे की सबका साथ सबका विकास. कोणाचा विकास नाही, फक्त त्यांचा विकास आहे. हा, त्यांचाच विकास आहे ना. हे बघा, त्यांचं गव्हर्नमेंटचं बस चालू आहे बघा, आणि कोणाला त्रास कोणाचा आहे? प्रायव्हेट प्रायव्हेट कंपनीचा त्रास आहे बघा, प्रायव्हेट पब्लिकचा त्रास त्रास आहे ना. तर सरकारी बस चालू आहे, त्यांचा पगार चालू आहे, त्यांचं वेतन चालू आहे. आमचं काय? आम्ही रोज कमार रोज खाणार. त्यांना काय त्यांचं त्यांचं काय त्यांचं मोठं मी काय सांगतो, महाराष्ट्रामध्ये बघा तुम्ही, एकदा असं होतं की सरकार भाजपा आणि फक्त शिवसेना होती. आता किरीट सोमय्या कुठे गेला तो? तो भांडूचा किरीट सोमय्या तो हा एम पी होता, तो थोडं स- सांगत होतो काय सगळे ईडी बिडी काय कुठे गेलं ते? हा, आता सगळे ते मंत्री बनले, आता त्यांची सरकार आली ना. आता ते मंत्री झाल्यावर आता काय झोप झोपलाय का तो किरीट सोमय्या? भांडूचाच आहे तो ना.
किती वेळापासून उभे आहेत तो आपण?
मैं एक घंटे से खड़ा हूँ, कम से कम एक घंटा हो गया मिनिमम। सब बंद कर दिया है लोग ने पेट्रोल पंप, खाली यही गांधीनगर का ही चालू है।
बघू शकतो आपल्या मागे लाईन कशा प्रकारे लागली आहे. मुंबईमधील ही परिस्थिती गांधीनगर येथील आहे. तर अ, केंद्र सरकारने जो नवीन अ, नियम लागू केला आहे ड्रायव्हरांसाठी, जो की अपघात झाल्यावर दहा वर्ष कारावास व सात लाख रुपये अ, दंड, या अ, कायद्याचा निषेध करताना अ, जे की ड्रायव्हर अ, चालक आहे अ, भारतासह महाराष्ट्र राज्याचे, यांनी संप पुकारल्यामुळे आज पूर्ण अ, राज्यभरात पेट्रोलचा व डिझेलचा तुटवडा जाणवत आहे. कॅमेरामॅन सुनीलसह आकाश पगारे, Bharat चोवीस तास.